या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा या मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराजाच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा, मनोकामना सर्व पूर्ण हो. आता लवकरच नवरात्र सुरू होत आहे. येत्या तीन ऑक्टोंबरपासून नवरात्री सुरुवात होणार आहे. तीन ऑक्टोंबरला घटस्थापना आहे. आता या नवरात्रीच्या काळामध्ये प्रत्येक महिला व पुरुष काही ना काही देवीची सेवाही करतातच. आपल्याला देखील मंगल कलश हा घरामध्ये स्थापन करायचा आहे. आता आपण जो घट मांडणार आहोत तो घट वेगळा आणि हा जो काही मंगल कलश मांडणार आहोत तो मंगल कलश वेगळा. हा आपल्या कुलदेवीचा मंगल कलश असणार आहे. हा जर कलश आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घरावरती सदैव कुलदेवीचा आशीर्वाद हा असतोच. कलशाची निर्मिती समुद्रातून प्राप्त होणाऱ्या अमृतासारखी आहे. सागरामध्ये तर सर्व नद्यांचे तीर्थ समाविष्ट झालेले असतात. याशिवाय सागर ही भगवंताची विभूती आहे. यामुळे मंगल कलशामध्ये जलामध्ये गंगा, यमुना, सिंधू, सरस्वती, कावेरी, नर्मदा, गोदावरी आदी सर्व न नद्यांचे तीर्थांचा वास असणार आहे. आता हा मंगल कलश घरामध्ये आपण कसा स्थापन करावा, तसेच हा किती दिवस स्थापन करायचा आहे, त्यामधील पाणी असेल किंवा पाणी पाणी त्यांचे काय करायचं आहे, तांदूळ असतील तर त्याचं काय करावे, हा मंगल कलश का मांडावा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेचच लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम देवी लक महालक्ष्मी देवी नमः असं लिहायला विसरू नका. तर कलश या भांड्याला कळशी असं म्हटलं जातं. आपल्याकडे मंगल कार्यादी प्रसंगी कलशाला फार महत्त्व असतं. देव आणि दानवांनी समुद्र मंथन करण्यामागचा हेतू असा होता की या मंथनातून अमृत निघावं, पण हे अमृत कोणत्या भांड्यात भरायचं आणि ते भांडं कसं तयार करायचं असा प्रश्न उपस्थित झाला होता. तेव्हा विश्व विश्वकर्मा या महान कलाकारावर ही जबाबदारी सोपवण्यात आली. त्या विश्वकर्माने सर्व देवांमध्ये असलेल्या कलेचं ग्रहण करून एक भांडं तयार केलं, त्यालाच कलश असे म्हणतात. कलशाच्या प्रत्येक भागात वेगवेगळ्या देवता येऊन थांबत असतात असं कालिका पुराणात म्हटलं आहे. कलशाच्या मुख मुखाच्या जागी ब्रह्मा, गळ्याच्या जागी शंकर, मुलगामी विष्णू, मध्य मध्यभागी मातृका घन आणि दाही दिशांना वेस्तुल दिग्पालक निवास करतात. तर पोटात सप्तसागर, सप्तदीप, ग्रह नक्षत्र, कुल पर्वत, गंगा, सरिता आणि चार वेद असतात असं समजून त्यांचं चिंतन करावं. तसेच हा कलश आपल्याला कुलदेवीच्या नावाने घरामध्ये मांडायचा आहे. तर आता हा कलश आपण कुठे मांडू शकतो? तर आपण आपल्या देवघरामध्ये ईशान्य दिशेला हा कलश मांडायचा आहे. आपल्या देवाच्या उजव्या साईडला असा कलश आपण मांडावा. मग नवरात्रीमध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी हा कलश मांडू शकता किंवा अगदी घटस्थापनेच्या दिवशी जर तुम्हाला असा कलश मांडणे शक्य असेल तर तेव्हा देखील तुम्ही हा कलश मांडू शकता. आणि काही महिलांच्या घरामध्ये ऑलरेडी असा कलश असतोच, तुम्ही हा भरपूर घरामध्ये बघितला असेल. त्या नारळाला अगदी कोंब देखील फुटलेली असते आणि तो नारळ जर आपण शेतामध्ये लावला तर त्याचे मोठ झाड देखील तयार होतं. तर आता हा कलश आपण कसा मांडावा? आपण आपल्या देवघरामध्ये देवांच्या उजव्या साईडला हा कलश मांडायचा आहे. हा कलश मांडण्यासाठी आपण एक प्लेट घ्यायची आहे. आता ही प्लेट थोडीशी मोठी असावी म्हणजे आपल्याला कलश बसेल अशा पद्धतीची ही प्लेट असावी. आता या प्लेटमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा कीड लागलेली नसू नये. अखंड तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. या तांदळामध्ये थोडीशी हळद आणि कुंकू देखील टाकायचं आहे. ते आपल्याला त्या तांदळाला थोडंसं चोळून घ्यायचं आहे आणि असे तांदूळ आपल्याला या प्लेटमध्ये टाकायचे आहेत. आता हे तांदूळ टाकत असताना तेव्हा आपण ओम कुलदेवी नमा, ओम कुलदेवी नमा किंवा ओम महालक्ष्मी नमा या मंत्राचा जप केला तरी चालेल. आता आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तांब्याचा कलश जर तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही स्टीलचा तांब्या देखील घेऊ शकता, पण प्रत्येकाच्या घरामध्ये तांब्याचा कलश हा असतोच. तांब्याचा कलश घेतल्यानंतर प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ पुसायचा आहे. आपल्याला शुद्ध जल घ्यायचं आहे. शुद्ध जल आपल्याला त्या कलशामध्ये टाकायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये आपल्याला दोन थेंब गंगाजल टाकून घ्यायचं आहे आणि जर गंगाजल नसेल तर आपण जेव्हा शुद्ध जल त्या तांब्याच्या कलशामध्ये टाकत असतो तेव्हा आपल्याला गंगा नदीचं स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण ते पाणी त्या कलशामध्ये टाकायचं आहे. आता आपल्याला एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे, सुपारी घ्यायची आहे आणि ते देखील आपण या कलशामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, एक फूल अर्पण करायचं आहे आणि थोडंसं अखंड दोन तीन अक्षदा त्या कलशामध्ये आपल्याला अर्पण करायच्यात. आता हे टाकल्यानंतर आपल्याला विड्याची पाने त्या कलशामध्ये ठेवायची आहेत. विड्याची पाने घेतल्यावरती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि स्वच्छ पुसून आणि त्यानंतर कलशामध्ये ठेवायचे किंवा तुम्ही अगदी आंब्याची पाने देखील वापरू शकता. आपल्याला त्या कलशावरती स्वस्तिक देखील काढायचं आहे. अगदी दोन्ही साईडने तुम्ही दोन स्वस्तिक काढू शकता. स्वस्तिक हे शुभतेचे प्रतीक आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. कोणत्याही शुभ कार्य जेव्हा असते तेव्हा स्वस्तिक हे काढलंच जातं. तर आपल्याला तांब्याच्या कलशावरती स्वस्तिक देखील काढायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला कलशावरती एक नारळ ठेवायचा आहे. असे मानले जाते की भगवान विष्णू पृथ्वीवर अवतार घेताना देवी लक्ष्मी नारळाचे झाड आणि कामधेनूसोबत पृथ्वीवर आले होते. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्ती निवास करतात. नारळ हे भगवान शंकराला खूप प्रिय आहे. नारळाला असलेल्या तीन डोळ्यांची तुलना भगवान शंकराच्या त्रिनेत्रांशी केली जाते. म्हणूनच नारळ अतिशय शुभ मानला जातो आणि पूजेत वापरला जातो. आता हा नारळ घेतल्यानंतर हा नारळ पाण्याने भरलेला असावा. तसेच आपण थोडासा सोलून घ्यायचा आहे, पण त्याला शेंडी देखील या नारळाला आपल्याला ठेवायचीच आहे. काही ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की नारळाला देखील सजवलं जातं, अगदी त्याला मुकुट लावला जातो किंवा अगदी त्याला मंगळसूत्र देखील घातलं जातं. मग तुम्ही तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने नारळ हा देखील सजवू शकता किंवा अगदी तुम्ही फक्त नारळाला हळदी कुंकू अर्पण केलं तरी पण चालेल. आपण हा नारळ त्या तांब्याच्या कलशावरती ठेवायचा आहे. त्यामध्ये विड्याची पाने किंवा नारळाची पाने देखील टाकायची आहेत. आता हा नारळ आपल्याला कुलदेवीच्या कुलदेवीचा आहे, आपल्याला कुलदेवीची सेवा करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता हा कलश आपण आपल्या देवघरामध्ये उजव्या साईडला मांडायचा आहे. मग घरामध्ये अगदी प्रत्येकाने मांडला तरी पण चालेल. का म्हणजे घरामध्ये दोन भाऊ असतात किंवा तीन भाऊ आहेत, मग प्रत्येकाच्या घरामध्ये असा कलश मांडू शकतो का? तर आपण वेगवेगळ्या वेगवेगळे राहत असाल तरी पण प्रत्येक घरामध्ये हा कलश मांडला तरी पण चालेल. अगदी तुम्ही भाड्याच्या घरामध्ये राहत असाल किंवा स्वतःच्या घरामध्ये राहत असाल तरी पण आपल्याला हा कलश मांडायचा आहे. हा कलश म्हणजेच मांगल्याचे प्रतीक आहे. यामुळे कुलदेवीचा आपल्यावर आशीर्वाद प्राप्त होतो. तर हा कलश आपण किती दिवस ठेवायचा? हा कलश आपण अखंड घरामध्ये ठेवू शकतो. फक्त यामधील जे काही नारळ आहे, पाणी आहे, तसेच आंब्याची पाने आहेत ती आपल्याला बदलायची आहेत. आता अगदी पंधरा दिवसांनी जरी तुम्ही त्यातील पाणी काढलं किंवा आंब्याची पाने असतील तर ती बदलली तरी पण चालेल. आपण मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला देखील हा कलश पुन्हा भरू शकतो. मग यातील जे काही पाणी आहे ते तुम्ही तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला टाकायचं आहे. तसेच आपल्याला घरामध्ये देखील हे पाणी आपण शिंपडायचं आहे. मग घरामध्ये चारही कोपऱ्यांमध्ये असं पाणी आपण शिंपडावं. तसंच जो रुपया आहे, सुपारी आहे ते देखील आपण परत वापरू शकतो. तसेच जी काही आंब्याची पाने आहेत किंवा विड्याची पानं असतील तर ती आपण निर्मल्यामध्ये टाकून देऊ शकतो. नारळाला जर कोंब फुटला असेल तर तो तुम्ही तुमच्या शेतामध्ये देखील लावू शकता. आणि परत जेव्हा कलश भरत असतो तेव्हा आपण नवीन नारळ घ्यायचा आहे. आता ही सेवा आपण अगदी आपल्या या नवरात्रीमध्ये शक्य नसेल, तुम्हाला सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर तुम्ही कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेला असं मंगल कलश आपल्या घरामध्ये स्थापन केलं तरी पण चालेल. आपण जेव्हा रोज देवपूजा करत असतो तेव्हा त्या मंगल कलशाची देखील आपल्याला पूजा करायची आहे. मग आपण दिव्याने त्या कलशाला देखील ओवाळायचं आहे. तसेच ज्या दिवशी आपण कलश भरतो त्या दिवशी आपल्याला कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. तसेच आपण डोळे बंद करून तुम्ही कुलदेवीच्या मंदिरामध्ये गेला आहात, दर्शन घेतलं आहे, कुलदेवीची ओटी भरली आहे असं आपण मनामध्ये गृहीत धरायचं आहे. कारण की या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला कुलदेवीला जाऊन दर्शन घेणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही अगदी सातव्या माळीला किंवा पाचव्या माळीला किंवा नवव्या माळीला देखील कुलदेवीला जाऊ शकता. तसेच आपल्या गावामध्ये जी काही देवी आहे, जी कुठली देवी आहे त्या देवीचं देखील तुम्हाला ओटीही भरायची आहे किंवा ज्यामुळे आपल्या घरावरती कोणतंही संकट हे येणार नाही. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. यामुळे काय होईल, मी जे कुठल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याविषयीची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी चॅनलला लगेचच सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ.